वाळेकर परिवाराने आजवर समाजसेवेच्या कार्यात अनोखा आदर्श उभा केला आहे. दरवर्षी एक मंदिर जीर्णोद्धार करण्याची परंपरा चालवत आजपर्यंत त्यांनी तब्बल पंचवीस मंदिरांचा जीर्णोद्धार केला आहे. गेल्या वर्षी बुवापाडा येथील नवदुर्गा मंदिराशेजारी श्रीमती नीलम रामचंद्र कोरे आणि श्रीमती हिरा प्रमोद मोरे या निराधार विधवा महिलांना घर देण्यात आले होते. तसेच घाडगेनगर येथे कुमार गंगाधर अप्पन्ना सिंगरी यांना हक्काचे घर बांधून देण्याचा स्तुत्य उपक्रम त्यांनी राबविला होता. यावर्षी गणेश उत्सवाचे औचित्य साधून वाळेकर परिवाराने दोन निराधार विधवा महिलांना मानवतेचं घर बांधून देण्याचं भूमिपूजन करण्याचा निर्णय घेतला आहे. यामध्ये श्रीमती मरियम्मा शांतम्मा जगले आणि श्रीमती बिमला गिरीश नायडू यांना हक्काचे घर बांधून देण्यात येणार आहे. या मंगलप्रसंगी वाळेकर परिवारांनी सर्वांना भूमिपूजन सोहळ्यास उपस्थित राहण्याचे आवाहन केले आहे. वाळेकर परिवाराचे हे कार्य सामाजिक एकात्मतेचे उत्कृष्ट उदाहरण असून समाजातील गरजू आणि निराधार लोकांना मदतीचा हात देण्याची त्यांची परंपरा कौतुकास्पद आहे.
राजू वालेकर, फिर अन्ना हमारा घर जो बांध रहे हैं, तो धन्यवाद.
राजू वायकरनी माझे घर बनवून देते, त्यांचे शुक्रवार आहे.
नमस्कार, थ्री डी न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. थ्री डी न्यूज आता संपूर्ण महाराष्ट्रभर. थ्री डी न्यूजमध्ये प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. तसेच स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती कॉल करा आणि आमच्या थ्री डी न्यूज चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी व्हा.